नमस्कार, सत्यपरिचितमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज सकाळी मीरा रोड पूर्वच्या जे पी नॉर्थ या परिसरामध्ये जे पी बार्सिलोना या इमारतीमध्ये एक अपघात झालेला आहे. बाहेरून अ, एक महिंद्रा स्कॉर्पिओ गाडी एका बिल्डिंगमध्ये शिरण्याचा प्रयत्न केली अ, करत होती आणि त्याचवेळी त्या अ, इमारतीच्या गेटवर असलेल्या सुरक्षा रक्षकांनी त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला. मात्र त्याच्यामध्ये त्यांनी त्या गाडीवाल्याने त्याच्यावर हल्ला केला. त्यामध्ये हे दोन गार्ड आणि दोन सुपरवायझर जखमी झाले आणि याबाबत आता काशीगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्याचा अ, प्रक्रिया सुरू झाली आहे. याबाबत संपूर्ण घटना काय आहे, आपण त्या अ, सुरक्षा रक्षकाकडून जाणून घेऊया.
तो आपका नाम बताइए.
मेरा नाम है राजकिशोर सिंह.
राजेश, क्या घटना घटी है? कुछ एक आदमी आप लोगों के ऊपर गाड़ी चढ़ा था, क्या है मामला पूरा?
सर, मामला एक्चुअली उन्होंने ड्रिंक करके आए हुए थे. पहले उन्होंने जेपी में अटैक किया, फिर वहां से बस को, स्कूल बस को भी ट्रैक किया उन्होंने. वहां से फिर मेरे को सुपरवाइजर का कॉल आया जेपी से. फिर वहां से सर अ, वो गाड़ी बाहर निकली. उसके बाद में फिर वहाँ गाड़ी गेट पे रुका. हम खाली फ्लैट नंबर उनको पूछे, वो फ्लैट नंबर तैयार नहीं. हम लोग पे डायरेक्ट अटैक करने को उन्होंने गाड़ी चलाने की कोशिश की सर.
कौन थे उसके अंदर, कितने लोग थे और
तीन लोग थे सर वहाँ पे अ, जो है गाड़ी में.
क्या बोल रहे थे? क्या बोलना था उनका, क्यों ये गाड़ी चढ़ाई है?
उनका बोलना है, सर, आप लोग क्या पूछे करोगे, मतलब हम सर खाली फ्लैट नंबर पूछने गए तो हमारे ऊपर अटैक किया उन्होंने. बोलने आपको क्या चाहिए उसमें बताओ. हमने पूछा का सर, रिक्वेस्ट डाला उनको भी, सर आप फ्लैट नंबर बताइए. फ्लैट नंबर बताने को तैयार नहीं है सर वो.
तो वो उसी इमारत के रहने वाले थे या कहीं बाहर से आए थे?
अ, सर, उनका वही सर गाड़ी जो है उनका पार्क उधर ही होता है, पार्किंग भी सब उधर ही है सर उनका.
जेपी आपके?
जेपी नॉर्थ बार्सिलोना में ही सर.
तो ये लोग पहचान के नहीं थे क्या?
नहीं सर, वो डेली इतना मुझे मालूम है, कंफर्म है कि गाड़ी वहीं की, मतलब वहां पे डेली पार्क होती है.
उनके पास किसी प्रकार के हथियार भी थे?
सर, वो गाड़ी में रखे हुए हैं और जेब में रखे थे. बार बार कोशिश मतलब उसे निकालने की की और एक बार उसने भी ये भी किया, लेकिन उसके जो साथी थे उनके, उनका कहना है कि अगर हम ऐसा करने जाएंगे तो हमको जो है अ, वापस हमको अ, फंस जाएंगे, तो आप लोग ऐसा प्लीज ना करें.
तो ये जो जो लोगों ने आपके ऊपर गाड़ी चलाने की कोशिश, वो तो गिरफ्तारी हुई है या लोग फरार है?
नहीं सर, अभी तक वो पकड़े नहीं गए हैं.
क्या बोलना है आपका? किस तरह
हमारा सर जो है उनसे हमारा आप लोगों से एक ही रिक्वेस्ट है कि उनसे कड़ी से कड़ी सजा दी जाए जो ये, क्योंकि आज हमारे अगर हमको कुछ हो जाता तो हमारे माँ बाप, भाई बहन और हमारी वाइफ, दो बच्चे, हमको कौन अ, ये देता सर. तो हमारा आपसे एक ही रिक्वेस्ट है कि उन्हें कड़ी से कड़ी सजा दी जाए.
पुलिस की कार्यप्रणाली भी क्या कहेंगे?
सर, पुलिस से हमने एफ आई आर करा दी है, उन्होंने करा दिया. आगे का कार्रवाई सर से बात हुआ, बोले कर रहे हैं हम, लेकिन अभी देखते हैं सर.
आज सकाळी जे पी बार्सिलोनामध्ये अ, एक महिंद्रा स्कॉर्पिओ गाडीने सुरक्षा रक्षकांवर हल्ला केला आहे. अ, काय सांगाल त्या घटनेबद्दल?
सर, सर्वप्रथम या गोष्टीचा मी निषेध करतो की आज बाहेर आलेली व्यक्ती जे परप्रांतीय इकडे येतात आहे आणि अरेरावीची भाषा करतात आहे आणि पुन्हा आज वॉचमॅनने फक्त एकच प्रश्न विचारला की आपण कुठे राहता. हा फक्त ही एक त्यांची चुकी म्हणा त्यांच्या नजरेतनं की फक्त वॉचमॅनने एक प्रश्न विचारला की आपण कुठे राहता, जी त्यांची ड्युटी ती पूर्ण करायचा प्रयत्न त्यांनी केला. एवढं केल्याच्या नंतर ती माणसं जी मद्यधुंद अवस्थेत होती त्यांनी पूर्णपणे शिवीगाळ करून त्यांना बंदूक देखील दाखवली, बंदूक दाखवून त्यांना गोळीबार करण्याचा इशारा दिला. एवढं करून झाल्यानंतर त्यांच्या अंगावरती गाडी घातली, जीवे मारण्याचा प्रयत्न करण्यात आला. आज हा व्हिडिओ आज आपण बघितला असेल तर आमच्या सर्व सोशल मीडियावरती हा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. आपण देखील तो बघू शकता की कशा पद्धतीने त्यांनी त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज याच निषेधार्थ आम्ही पोलीस स्टेशनला उभे आहोत. याची कंप्लेंट आम्ही केलेली आहे. अजूनपर्यंत एफ आय आर दाखल झालेला नाही आहे, त्याची प्रोसेस सुरू आहे आणि आरोपी अजून देखील फरार आहे. तर आमचा पोलीस यंत्रणेला हाच एक प्रश्न आहे की आपण आरोपींना पकडणार कधी, त्यांना अटक कधी करणार? आज ज्या पद्धतीची अवस्था इथे झालेली आहे की मद्यधुंद अवस्थेमध्ये त्यांनी गाडी चालवून एक हिट अँड रनची केस केलेली आहे, अटेम्प्ट टू मर्डर त्यांच्यावरती झालेला आहे. आज आपण परत वेपन ऍक्टच्या नुसार देखील त्यांच्यावरती देखील कारवाई करावी. आज एफ आय आर आता चालू आहे आतमध्ये प्रोसेस. आता आतमध्ये गेल्यावरती कळेल की त्यांनी कुठल्या कुठल्या कायद्याअंतर्गत त्यांच्यावरती गुन्हा दाखल केलेला आहे. आज या सगळ्या गोष्टी समजल्यावरती आपल्याला पुढची कारवाई समजेल. परंतु पोलीस यंत्रणेला आम्ही एकच विनंती करतो की आपण लवकरात लवकर या आरोपींना पकडून त्यांच्यावरती कठोर ती कारवाई करावी, हीच प्रशासनाला आमची एक विनंती आहे. जय महाराष्ट्र.
जसं की आपण पाहू शकता, सुरक्षा रक्षकाने म्हटल्याप्रमाणे अ, जो गाडीवाला होता, जो गाडीमध्ये बसला होता, तो अ, इमारतीच्या आतमध्ये शिरण्याचा प्रयत्न करत होता आणि त्या त्याच दरम्यान त्याने गाडीतून एक अ, गन म्हणजे बंदूक काढून त्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न करत होता. तीन वेळा त्याने गाडीच्या बाहेर ती बंदूक काढली आणि त्याच्यावरून बंदुकीने गोळी चालवण्याचा प्रयत्न करत होता. आता या सर्व प्रकरणामुळे एकच गोष्ट लक्षात येते की या सर्व गुंडांना पोलिसांचा कुठल्याही प्रकारचा धाक राहिलेला नाही. आता या सर्व प्रकरणामध्ये आरोपी फरार असून काशीगाव पोलीस स्टेशनचे पोलीस आता या अ, अ, आरोपींचा शोध घेत आहेत.